नमस्कार मित्रांनो मित्रांनो छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या असतात. काही मालिका त्यांच्या कथानकामुळे प्रेक्षकांच्या मनात घर करतात, तर काही मालिकांमधील कलाकार प्रेक्षकांचे आवडते बनतात. तर गेल्या काही महिन्यात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. आता झी मराठीवर काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. मात्र त्यासाठी आता सुरू असलेल्या मालिकांना निरोप घ्यावा लागणार आहे. आता अशा आता अशीच एक झी मराठीवरील मालिका बंद होणार असल्याचं बोललं जातंय. झी मराठीवर लवकरच देवमाणूस तीन ही मालिका सुरू होते. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला. मात्र या मालिकेसाठी नेमकी कोणती मालिका निरोप घेणार हे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक होते. मात्र आता झी मराठीवरील गाजलेली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. ही मालिका आहे नवरी मिळे हिटलरला. अगदीच दोन वर्षापूर्वी सुरू झालेल्या या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. या मालिकेतील एजे आणि लीला यांची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं सांगण्यात आलंय. पुढील महिन्यात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजतंय.